Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी, तुमच्या नावातच एक ताकद आहे आणि सगळ्या संकटांना भिडण्याची हिंमत आहे. तुमच्या नावातच एक ताकद आहे आणि सगळ्या संकटांना भिडण्याची हिंमत आहे. जगण्याची जिद्द आणि स्वामी भक्त असण्याचा गर्व, म्हणूनच तर आयुष्याला किंमत आहे, म्हणूनच तर या आयुष्याला किंमत आहे. म्हणूनच स्वामी भक्त हो, एकच सांगावंसं वाटतंय की डोळ्यातलं पाणी पुसतील स्वामी, ओठांवर हास्य आणतील स्वामी. डोळ्यातलं पाणी पुसतील स्वामी आणि ओठांवरही हास्य आणतील स्वामी. विश्वास असू द्यावा फक्त मनात, सदैव रक्षण करतील स्वामी, सदैव रक्षण करतील स्वामी. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा संदेश अवश्य जाणून घ्या, कारण जेव्हा आपण स्वामी संदेश ऐकतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपण स्वामींना समजून घेतो आणि जेव्हा आपण स्वामींना समजून घेतो तेव्हा स्वामींचे आचार विचार आपोआप आपल्यापर्यंत पोहोचतात आणि आपण तशाच पद्धतीने हे आयुष्य जगू लागतो. आणि जेव्हा आपण स्वामींच्या पावलावर पाऊल ठेवून हे आयुष्य जगतो ना, तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याचं सोनं होतं आणि ह्या आयुष्याला एक प्रकारचं नवीन वळण मिळतं, जे वळण आपल्याला कधीच चुकीच्या आणि वाईट मार्गावर घेऊन जात नाही, कधीही वेड्या वाकड्या दिशेला घेऊन जात नाही. म्हणूनच मुखात श्री स्वामी समर्थ हे नाम ठेवायचं आणि पुढे चालायचं. तर स्वामी भक्त हो, आजचा संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना काय सांगतात. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे तोंडावर तिरस्कार करणारी माणसं परवडतात, पण आपलेपणाचा दिखावा करणारी माणसं जास्त घातक असतात. विश्वास कमावण्यासाठी आयुष्य खर्ची पडतं, विश्वास कमावण्यासाठी आयुष्य खर्ची पडतं आणि गमावण्यासाठी एक क्षणही पुरेसा असतो. म्हणून किंमत न देणाऱ्या व्यक्तीला जर आपण किंमत देत राहिलो तर आपलीच किंमत ही कमी होत असते. हे एक किमती सत्य आहे जे सहजासहजी कुणाच्या लक्षात येत नाही. म्हणून नको त्या गोष्टींना महत्त्व देण्यापेक्षा आणि नको त्या व्यक्तींना किंमत देण्यापेक्षा स्वतःची किंमत ओळखायला शिक. अरे आमच्या कृपेने आणि आमच्या मार्गदर्शनाने तुला तुझ्या सर्व अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळते हे विसरू नको.
पण प्रयत्न मात्र तुझा सदैव असा असावा की स्वतःच्या हातून गरजवंताचे काम व्हावे. अरे जेव्हा तुझ्या स्वतःच्या हातून एखाद्या गरजवंताचे काम होते ना, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं ना, तो तुझ्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. पण हो, गरज कोणाला आहे हे देखील ओळखायला शिक. नुसतं स्वार्थासाठी किंवा स्वतःचं काम काढून घेण्यासाठी तू स्वार्थी लोकांच्या मागे मागे करत असशील, त्यांच्याच गरजा पूर्ण करत असशील तर तुझ्या या मदतीचा काहीही उपयोग होत नाही. अरे मदत त्याला करावी ज्याला खऱ्या अर्थाने त्याची गरजही आहे आणि त्याची किंमतही आहे. म्हणून स्वार्थी लोकांशी नातं जोडण्यापेक्षा निस्वार्थी लोकांना ओळखायला शिक. आणि जर तुझ्या आजूबाजूला असे निस्वार्थी लोक असतील तर खरंच तू खूप भाग्यवान आहेस, कारण या कलियुगामध्ये निस्वार्थी लोक सापडणं आता अवघड झालं आहे. अरे तरीही जर तुला कोणी स्वतःचं असं सापडत नसेल, निस्वार्थी अशी व्यक्ती तुझ्याजवळ नसेल तर तुझ्यासाठी आम्ही आहोत, तुझ्यासाठी आम्ही सदैव धावत येणार आहोत हे लक्षात घे. वेळ पडलीच तर एकटं उभं राहायला शिक, लोकांकडून अपेक्षा करू नकोस. अरे जेव्हा तू एकटा उभं राहायला शिकतो तेव्हा आम्ही देखील तुझ्यासाठी उभे असतो हे विसरू नको. ध्येय साध्य करणं कितीही कठीण असलं तरीही ज्याच्या मनामध्ये आत्मविश्वास असतो ना आणि आमच्यावर अढूळ विश्वास जो ठेवतो ना, त्याच्यासाठी अशक्य असं काहीच राहत नाही, त्याच्यासाठी अशक्य असं काहीही राहत नाही. तू कधीच कोणाचं वाईट करू नको, आम्ही देखील तुझं कधी वाईट होऊ देणार नाही. अरे जेव्हा तुझ्यावर संकटाचा काळ येतो ना, तेव्हा खऱ्या अर्थाने तुझी परीक्षा चालू असते आणि ह्या परीक्षेच्या काळातच तुझ्यावरचा विश्वास किती खरा आणि किती खोटा हे समजत असतं. आणि कठीण काळातही जो न डगमगता आमच्यावर विश्वास ठेवतो आणि पुढे चालण्याचा प्रयत्न करतो, पुढे जाण्यासाठी धडपड करतो, अशा भक्तासाठी आम्ही स्वतः येतो आणि त्याला मदतही करतो. त्याला प्रत्येक संकटातून, प्रत्येक दुःखातून तारून नेण्याचं काम आम्हीच करत असतो. अरे ह्या जगाकडून जर तुला कधी विश्वासघात पत्करायला लागला ना, तर एक गोष्ट लक्षात घे, अशा माणसांचा वेळीच त्याग करायला शिक ज्यांनी तुझा विश्वासघात केला. कारण माणसाचा स्वभाव बदलत असतो, नियत कधीही बदलत नाही. आणि जर एखाद्या अविश्वासू व्यक्तीवर तू सारखा सारखा विश्वास ठेवत असशील तर चुकीचा तो नव्हे तर आमच्या लेखी चुकीचा तू आहे.
कोणासमोर हात पसरवण्यापेक्षा आमच्यासमोर हात जोड. आम्ही तुझी ओंजळ कधीच रिकामी ठेवत नाही आणि तुला कशाचीच कमी देखील पडू देत नाही. हो, पण वाईट वेळेत आमच्यावर गोष्टी सोपवण्याचा अधिकार देखील फक्त त्यांना असतो ज्यांनी चांगल्या वेळेतही आमची आठवण काढलेली असते. अरे, वेळ कोणाचीही सारखी नसते. रडावं तर त्यांना पण लागतं ज्यांनी दुसऱ्याच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्यांना रडवलेलं असतं. म्हणून एक गोष्ट फक्त तू लक्षात ठेव की तुझ्यामुळे कुणाला त्रास होता कामा नये, तुझ्यामुळे कुणाच्या डोळ्यात अश्रू येता कामा नये. अरे, हे कर्माचं फळ आहे आणि ते फिरून फिरून प्रत्येकाकडे येत असतं. म्हणून कर्म करताना जरा विचारपूर्वक निर्णय घेत जा आणि कोणीतरी तुझ्यावर पाळत ठेवून आहे हे लक्षात ठेव. अरे, आम्ही जरी तुला शरीराने दिसत नसलो ना तरी सदैव तुझ्या पाठीशी असतो, सदैव तुमचे रक्षणही करत असतो आणि गरज पडली तर कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन तुमची मदतही करत असतो. फक्त आमच्या भक्तांची देखील तेवढी कुवत असावी लागते. अरे, जे घडतं ते चांगल्यासाठी घडत असतं. फरक फक्त एवढाच असतो की ते कधी तुझ्या चांगल्यासाठी असतं तर कधी दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी असतं. आणि जेव्हा जे काही घडत आहे त्याचा स्वीकार करून त्यामध्ये चांगलं काहीतरी शोधण्याचा जेव्हा तू प्रयत्न करतो आणि बाकीच्या गोष्टी आमच्यावर सोपवतो तेव्हा नक्कीच तुझ्या वाईट वेळेचं रूपांतर आम्ही चांगल्या वेळेतही करतो. फक्त त्यासाठी जवळ असावा लागतो तो संयम. अरे, आमची सेवा करताना आमच्याशी इतकं एकनिष्ठ राहा की संकट तुझ्यावर येईल पण काळजी मात्र तुझ्या या स्वामी माऊलीला असेल, काळजी मात्र तुझ्या या स्वामी माऊलीला असेल. अरे, आम्ही ब्रह्मांड नायक, आमच्यापासून कधीही काहीही लपत नाही. त्यामुळे आमच्या दरबारात येऊन सारख्या सारख्या तुझ्या अडचणी सांगू नको, तर फक्त तू मनापासून प्रार्थना कर. कारण जेव्हा तू तुझ्या अडचणी सांगतो तेव्हा कुठेतरी आमच्यावरचा विश्वास कमी पडतो. पण तुझ्या अडचणी न सांगता जेव्हा तू आमच्यावर विश्वास ठेवतो आणि तुझ्या अडचणींना सांगतो की माझे स्वामी आहे ते बघून घेतील, तेव्हा मात्र खऱ्या अर्थाने आम्हाला आनंद प्राप्त होतो. आणि तुझा आमच्यावरचा असलेला हा अतूट विश्वास पुन्हा एकदा आम्हाला तुझ्यापर्यंत येण्यासाठी मजबूर करतो आणि आम्हाला तुझ्यासाठी यावंच लागतं. कारण आमच्या इथे ठेवलेला विश्वास कधीच वाया जात नाही, आमच्या इथे ठेवलेला विश्वास कधीच वाया जात नाही. अरे, तू फक्त स्वतःला माझ्याशी जोड, तू फक्त स्वतःला माझ्याशी जोड आणि बाकी सर्व काही माझ्यावर सोड, बाकी सर्व काही माझ्यावर सोड.
प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळ व्यक्त करू नको, कारण लोक सुखाला देखील नजर लावतात आणि दुःखावर मीठ चोळतात. सुखाला देखील नजर लावतात आणि दुःखावर देखील मीठ चोळतात. म्हणून जेव्हा तुला तुझं सुख वाटायचं असेल तेव्हा आम्ही तुझ्यासाठी आहोत आणि जेव्हा तुला तुझं दुःख मांडायचं असेल तेव्हा देखील आम्ही तुझ्यासाठी आहोत हे विसरू नको. अरे तुझी संकटं, तुझ्या अडचणी, तुझे दुःख सगळं काही आम्हाला सांग, कारण आम्ही ते जाणतो. जेव्हा तू शब्दाने सांगत नाही तेव्हा तुझ्या मनात काय चाललेलं आहे हे आम्हाला कळतं. त्यामुळे आमच्याकडे येऊन खूप काही बोलण्याची गरज नाही. आमच्याकडे येऊन फक्त आमच्याकडे डोळे भरून पहा. तुझ्या मनात जे काही चालू आहे ते आम्हाला आपोआप समजतं आणि त्यातून मार्ग कसा काढायचा याचं देखील मार्गदर्शन आम्ही तुला कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन करतच असतो. अरे घडणार नाही कधीच अनर्थ जेव्हा तुझ्या पाठीशी आहे तुझे श्री स्वामी समर्थ, तुझ्या पाठीशी आहे तुझे श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.